नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सर्व? नवरात्री सुरू आहे आणि खूप बिझी असल्यामुळं फारसे व्हिडिओ पोस्ट करता येत नाही आहेत, पण अधूनमधून रील्स अपलोड करत आहे. आत्ता म्हणाल तर छान छान आवरून एका खास व्यक्तीला आणि माझ्या खूप छान मैत्रिणीला भेटायला चाललेले आहे. त्यांना भेटण्याचं एक स्पेशल कारणसुद्धा आहे. अ, तशाही अधूनमधून कमेंट्स येत असतात की पुन्हा मोटिवेशनल व्हिडिओ किंवा असा वेगळा व्हिडिओ बनवत जा म्हणून. अ, नेहमी तर सणावाराचे आणि ट्रॅव्हलिंगचे, डेली लाईफस्टाईलचे व्हिडिओ बनवत असते. आज म्हटलं थोडासा वेगळा व्हिडिओ. ज्यांना आपण आता भेटणार आहोत ना त्यांच्याबद्दल थोडक्यात सांगते, म्हणजे व्हिडिओ बघताना तुम्हाला सुद्धा थोडीशी आयडिया येईल. गंधाली दिंडे मॅम अ, अन्न प्रक्रिया उद्योगातील तज्ज्ञ मार्गदर्शक आहेत. या प्रक्रिया उद्योगाची आवड असल्याने त्यातले ते बारकावे शिकत गेल्या आणि आता म्हणाल तर महिलांना विविध अन्न प्रक्रिया उद्योगासंबंधी मार्गदर्शन त्या करत असतात. तर महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान लोकांना नुकताच अवॉर्ड देण्यात आले होते, त्यामध्ये मॅमना सुद्धा अवॉर्ड मिळाला. हा कार्यक्रम Kolhapurला असल्यामुळं मला जाता आलं नाही, म्हणून आज खास त्यांना कॉंग्रॅच्युलेट करायला, छान छान शुभेच्छा देण्यासाठी आम्ही इथं आलेलो आहोत. पुण्यामध्ये कार्यक्रम असताना नक्की मी गेले असते असो, पण पुण्यात त्यांचं येणं जाणं बऱ्याच वेळेला असतं कामानिमित्त आणि खास आम्ही आज म्हणून भेटायला आलेलो आहोत. आम्ही दोघी ना अधूनमधून भेटत असतो बऱ्याच वेळेला, लंचला, डिनरला किंवा शॉपिंगला सुद्धा जातो. पण मी फारसे व्हिडिओ बनवलेले नाही आहेत, पण आज खास दिवस होता आणि म्हटलं की सगळ्यांसाठी छोटा का असेना एखादा व्हिडिओ बनवावा. मला ना आणखीन एक गोष्ट इथं सांगावीशी वाटते की नेहमी मी म्हणत असते की आपल्या आजूबाजूला ना आनंद देणारी, मार्गदर्शन करणारे मोटिवेशनल लोकं असावीत आणि त्यातून आपल्याला आनंद मिळतो आणि भरपूर गोष्टी शिकता येतात, नाही का. तर त्यापैकी म्हणजे गंधाली मॅम, नेहमी मला त्यांच्याकडून काही ना काही गोष्टी शिकायला मिळत असतात.
तंत्रच नाही तर एक यशस्वी उद्योजक बनण्यासाठी आवश्यक असलेले व्यवसाय नियोजन, आर्थिक व्यवस्थापन आणि विपणन कौशल्य देखील शिकवतात.
माझे खास मैत्रीण आणि खास व्यक्तीला आपण भेटायला आलेलो आहोत. व्हिडिओ करण्यामागं खूप मोठं कारण होतं. नेहमी तुम्ही विचारत असताना की पुन्हा मोटिवेशनल एखादा व्हिडिओ करत जा आमच्यासाठी, म्हणून आम्हाला सुद्धा फायदा होईल. आणि त्यासाठी खास मॅडमची आज मी ना, अ, वेळ घेतली होती. म्हटलं दहा मिनिटं तरी आम्हाला द्या. बारा नंतर त्यांची एक बॅच आहे, तरी सुद्धा आपल्याला त्यांनी वेळ दिलाय.
पहिल्यांदा Poonam, thank you, thank you very much, कारण तू मला भेटायला आली वेळात वेळ काढून. अं, पूनम खूप गोड आहे आणि गेले कित्येक दिवस आम्ही गोड मैत्रिणी आहोत. माझी ओळख करून देते, मी गंधाली दिंडे. मी अं, सकाळ मीडियाचं एस आय एल सीमध्ये as a food consultant, as a startup department head हे काम मी करते. आणि नेहमी मला असं वाटतं की अ, आपण आपलं कुठलंही काम करत असताना आपण एक अ, स्वावल महिलांना मी सांगते स्पेशली, जोपर्यंत आर्थिकदृष्ट्या तुम्ही स्वावलंबन सिद्ध करत नाही तोपर्यंत तुमच्या समाजामध्ये किंवा तुमच्या स्किलला काही वाव तुम्ही देऊ शकत नाही. कारण आज अ, अशी गोष्ट आहे की घरातले किती छोटं असू दे मोठं असू दे, दोघांनी कमवल्याशिवाय पर्याय नाही आहे. आणि आज महिलांमध्ये पुन्हा बघितलं तर स्किल हे प्रत्येक महिलेमध्ये आहे, कुठल्या ना कुठल्या आ, गोष्टीचं स्किल आहे. त्या स्किलमध्ये तुम्ही कमर्शियलायझेशन केलं आणि तुम्ही एखादा छोटा उद्योग केला तर तो एक चार वर्षात मोठ्या स्वरूपामध्ये त्याला प्रामाणिक काम केलं तर नाव अ, देऊ शकतोय. आज मी पंधराशे स्टार्टअप उभे केलेत, त्यामध्ये सातशे ते आठशे महिलांचे स्टार्टअप आहेत. म्हणजे त्याच्यामध्ये मसाला इंडस्ट्रीज आहेत, मोठ्या मोठ्या रेडी टू कुक इंडस्ट्री आहे, डिहायड्रेशन आहे, रिहायड्रेशन आहे, पल्पिंग कॅनिंग आहे. म्हणजे अशा सगळ्या उद्योग पूर्ण स्ट स्टार्टला ट्रेनिंग देणं, अ, घरगुती स्वरूपात बनवण्यापेक्षा त्याच्यामध्ये कमर्शियलायझेशन मेथड शिकवणं, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये मशिनरी स्टार्टअप असेल आणि त्याच्यानंतर त्याला लागणाऱ्या गव्हर्नमेंट सबसिडी, बँक फायनान्स आणि मग तो एखादा स्टार्टअप उभं झाल्यानंतर त्याला मार्केट लिंकेजेस कसे कशा पद्धतीनं मिळवायचे, हे सगळं काम मी करते. आणि हे काम करत असताना खूप समाधान आहे, कारण एक महिला जर सक्षम झाली आणि ती चांगल्या पद्धतीनं जर तिनं उद्योग चालू केला पूनम, तर ती दहा महिलांना काम देऊ शकते आणि ती दहा कुटुंबाची जबाबदारी एक महिला घेऊ शकते आणि एक उद्योग घेऊ शकतो. या अनुषंगानं डिजिटल इंडिया जे आहे, जे स्वप्न आहे डिजिटल इंडियाचं, ते जर आपण आर्थिकदृष्ट्या उद्योगाच्या दृष्टीनं जर आपण सक्षम झालो तर, कारण आज जॉबची जर अ, तुम्ही हे बघितली तर प्रत्येकाला जॉब मिळतील असं नाही आणि आपल्या पुढच्या पिढीला सुद्धा जॉबमध्ये खूप स्ट्रगल करावा लागेल. तर आपल्या आईवडिलांनी एखादा बिझनेस जर सेट केलेला असेल आणि आपल्या मुलांचं जर एज्युकेशन हायर असेल तर त्या बिझनेसमध्ये ती खूप छान पद्धतीनं डेव्हलप करू शकतील. या अनुषंगानं आज एखादा छोटा उद्योग महिलांनी उभा करण्यामध्ये त्याच्यामध्ये ट्रेनिंग, फंडिंग आणि त्याच्यानंतर त्याला काय काय गोष्टी लागतात, म्हणजे कमर्शियलायझेशन प कसं आहे. आज एक माझ्याकडे पुन्हा महिला आहे, ती चपाती खूप सा छान करत होती आणि तिनं आज चपातीचा बिझनेस केला. एक अ, प्रत्येक आ, रोजच्या तिच्या सत्तर ते ऐंशी हजार चपाती जात आहेत आणि तो पूर्ण कमर्शियलायझेशन. पहिला हँडमेड करत होती, आता मशीन मेड आल्या, आता पूर्ण ॲटो युनिट झालं. हे कधी तुम्ही सातत्य ठेवलं, तुम्ही प्रयत्न केले, तुम्ही एखादी गोष्ट आली तर लगेच डी अपयश आलं तर लगेच बॅकला नाही जायचं, अपयशातून काहीतरी शिकलं पाहिजे आणि सुधारणा केली पाहिजे. एखाद्या बिझनेसमध्ये सक्सेस आलं तर काय मी होईल, प्रगती मिळेल, पैसा मिळेल आणि अनसक्सेस आलं तर अनुभव मिळेल. उलट अनुभव मिळालेला कधीही चांगला, त्या अनुभवाच्या जीवावर तुम्ही प्रगती करू शकता.
अशा पद्धतीनं मी काम करत असते. आणि अ, पूनम, कुणाला जर बिझनेस करायचा असेल किंवा कुणाला जर एखादं अ, काही डिस्टर्ब असेल, फायनान्शियली हे असेल, तर कशा पद्धतीनं अगदी घरच्या घरी कमी भांडवलात सुद्धा कशा पद्धतीनं बिझनेस करायला. बिझनेस करत असताना फक्त मी म्हणेन तुमच्याकडे सातत्य, तुमची इच्छाशक्ती आणि तुम्हाला कल्पना गुंतवण्याची ताकद पाहिजे. कल्पना जर तुम्ही गुंतवायला लागला तर कल्पना ही खूप मोठं भांडवल आहे पूनम. पैसा हे खूप मोठं भांडवल नाही आहे. तुमचं स्किल आणि तुमच्या कल्पना हे खूप मोठं भांडवल आहे. आणि जर तुम्ही कल्पना गुंतवायला लागला तर सक्सेस तुम्हाला येतं आणि सक्सेस मिळायला लागल्यावर पैसा येतो आणि पैसा आल्यानंतर तो पैशाला पैसा कसा जोडायचा हे तुम्हाला समजतं. पूनम माझी खूप छान मैत्रीण आहे, ती खूप गोड पण आहे आणि बरेच वेळेला आम्ही भेटत असतो, मजा करत असतो, कामाचं बोलत असतो आणि इतरही गोष्टी बोलत असतो.
हो.
आणि आयुष्य खूप सुंदर आहे, ते रोज जगता आलं पाहिजे. म्हणजे आपण टेन्शन फ्री आयुष्य जगायचं असलं तर हसलं पण पाहिजे.
हो ना, हो. आमचं आम्ही पहिला भेटलो ना, बिझनेस संदर्भात भेटलो होतो आणि लगेचच मॅमनी मला ओळखलं, तू कोल्हापूरची आहेस का? आणि मी हो म्हणाले. आणि त्यानंतर आमची खूप छान मैत्री झाली आणि मॅमकडून भरपूर म्हणजे गोष्टी शिकायला मिळाल्या. मोटिवेशन तर नेहमीच मिळतं आणि त्यांच्याकडून मला भरपूर शिकायला मिळालं. असं वाटलं की बऱ्याच महिलांना ना पैसे नसतात आणि बिझनेस करायचा असतो, छोटासा घरगुती उद्योग करायचा असतो. आणि त्या संदर्भात मी मॅमशी बोलले होते की काही माझ्या मैत्रिणी आहेत, नेहमी मला विचारत असतात, तर त्यांना सुद्धा थोडं मार्गदर्शन करा, मोटिवेशन द्या म्हणून. आणि आज खरंच खूप छान वाटलं.
आणि मी नेहमीच सांगते की तुम्ही स्वतःला एक फॅमिली, कुटुंब हे प्रत्येकाचं पहिले फॅमिली प्रेफर करा, पण कुटुंबातून स्वतःचं एक व्यक्तिमत्व सुद्धा डेव्हलप करा.
हो.
व्यक्ती म्हणून जगण्यापेक्षा व्यक्तिमत्व म्हणून जगा, कारण तुम्हाला समाजामध्ये खूप मोठं स्थान जर पाहिजे असेल तर तुम्ही स्वतःला प्रूव्ह केलं पाहिजे.
हो.
आणि प्रत्येक महिलेकडे ती ताकद आहे, नाही असं नाहीये.
आहे, आहे.
प्रत्येक फक्त आपण या सगळ्या चाकोरीत जे बांधून घेतले स्वतःमधलं स्किल ओळखा आणि त्या स्किलच्या माध्यमातून आपण काय करू शकतो. पूनमचंही तीच इच्छा आहे आणि माझीही तीच इच्छा आहे. Thank you Poonam.
हो. आणि मॅम आपल्या व्हिडिओमध्ये अधूनमधून दिसणार आहेत. आम्ही दोघी खूप फूडी आहेत, म्हणजे मॅम उत्तम फूड बनवतात त्या, म्हणजे ते विचारूच नका. म्हणजे कुठलीही अशी गोष्ट नाही की त्यांना येत नाही. अगदी पारंपरिक पदार्थ असतील किंवा मॉडर्न आजकालचे, त्या म्हणजे सगळ्यात त्यांचा हातखंड आहे. त्यात त्यांनी म्हणजे खूप अभ्यास केलाय आणि त्यानंतरच त्या या इंडस्ट्रीमध्ये उतरल्या आणि सगळ्यांना गायडन्स देत असतात, मोटिवेशन देत असतात. तर चला मॅम, खूप छान.
Thank you.
Actually ma'am ना Kolhapur ला राहतात, पण हे सकाळचं गेस्ट हाऊस आहेत आणि जेव्हा जेव्हा मॅम येतात ना त्या इथं राहत असतात. खूप छान आहे. आणि कॉफी आमची झालेली होती आल्या आल्या, पण आता म्हणाल तर खूप भूक लागलेली आहे. वेळ कसा जातो ना काही कळत नाही. म्हणजे थोड्या वेळासाठी आम्ही आलो होतो, पण गप्पा टप्पा इतक्या झाल्या ना, आणि अशाच गप्पा रंगल्यामुळं वेळ असाच गेला. सावकाश पाणी आहे, बापरे स्लिप.
वॉश केले काय?
हा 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 सावकाश.
अच्छा,
ओके, लॉक करायचंय का?
हा हा, बोला की.
तर आता आम्हा दोघींना भूक लागली आहे खायला.
तर आम्ही आता चाललो पावभाजी खायला आणि जामून शॉट, जामून शॉट आमचा.
आणि मॅम कडून अरे बापरे, तो खूप हेवी आहे तो. जामून शॉट जेव्हा पितो ना, एक वन बाय टूच घेतो आम्ही, तरी सुद्धा इतका हेवी असतो ना, म्हणजे पोटच भरतं इथं आलं की हे.
पण तो मला खूप आवडतो, खूप आवडतो मला.
आणि आज संध्याकाळी जाणार ना परत तुम्ही?
हो, आज संध्याकाळी रिटर्न Kolhapur.
मी ऍक्च्युली घरी बोलवलं होतं, अं, म्हटलं नाश्त्याला जेवण राहू दे, कारण त्यांची बॅच होती त्यामुळे जायचं होतं. इडली सांबार चटणी होती हेवी, पण त्यांना वेळच नव्हता, याय जायत वेळ गेला असता म्हणून मी आले इकडं.
म्हणून आज मी पूनमला पार्टी देणार.
<laughs> चला, मला भूक लागली खरं सांगते. मला पण मॅम ना हसत खेळत असणारी लोक आजूबाजूला असलं ना छान दिवस जातो, नाहीतर असे नाराज असतात नेहमी, कामाचं टेन्शन, काम सगळ्यांनाच असतं पण टेन्शन हो ना, पण ते घेऊन फिरायचं म्हणल्यानंतर म्हणजे झालं, दिवस तशामध्येच जात.
होय ना, टेन्शन सगळ्यांनाच आहे.
<laughs>
खरंय खरं.
कसं आहे सांग? फर्स्ट टाइम पिते ना?
हम्म.
खूप हेवी, खूप हेवी आहे. <laughs> सवय नाही आहे. मी पण पहिला असंच केलं होतं फर्स्ट टाइम. खूप महाग आहे जांभळं, पूर्वी स्व- स्वस्त मिळायचे.
कसं आहे?
मस्त आहे.
भारी आहे.
आवडलं?
चला तर पावभाजी आलेली आहे आणि भूक लागली की मला काही सुचत नाही, पटकन ही पावभाजी संपवते. छान अशी पोटभर पावभाजी खाऊन झालेली आहे आणि आता आम्ही घरी चाललेलो आहोत. जाता जाता मॅमना ना, अ, सकाळ मीडिया सेंटर आहे ना, तिथं गेटपाशी ड्रॉप करतो आणि मग पुढं जातो. आता पोट भरले जातं, तर शॉपिंग करायला सुद्धा काही हरकत नाही, नाही का? अ,
Bye bye.
Bye sir.
Bye bye.
Bye.
Bye bye. भेटू आपण नेक्स्ट टाइम लंचला. हा.